Good evening, good evening सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. चला तर आरोग्य सेवक याचा जो ऑफिशियली सिलेबस दिलेला आहे त्यानुसार आपण मराठीतून पण आणि इंग्लिशमधून पण दोन्ही भाषेतून मित्रांनो जेवढं शक्य आहे तेवढे आपण या ठिकाणी प्रश्न पाहत आहोत. काल पण आपण 100 प्रश्नांची प्रश्नपत्रिका कंप्लीट लाईव्हमध्ये सोडवून घेतली. आता पण आपण इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट प्रश्न मराठीतून पण आणि इंग्लिशमधून पण, ते पण ऑफिशियली त्यांनी जो टॉपिक आपल्याला सुचवलेले आहे, जे टॉपिक ऑफिशियली त्यांनी दिलेले आहेत मित्रांनो IBPSने, तर त्याच टॉपिकला धरून जेणेकरून आपल्याला एकही प्रश्न परीक्षेमध्ये अनोळखी वाटणार नाही याची आपण परिपूर्ण तयारी करत आहोत. चला सगळेजण येत आहेत, लगेच आपण सुरुवात करणार आहोत पटापट पटापट. सोबतच आपण या ठिकाणी हे पण लक्षात ठेवायचं आहे, जर आपल्याला हे PDF मित्रांनो अभ्यासासाठी पाहिजे असेल तर याची फी अगदी नाममात्र आपण ठेवलेली आहे, बिलकुल पण जास्त नाही की कोणी घेऊ शकणार नाही असं बिलकुल आपण याची प्राईस ठेवली नाही. फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला ही इंग्लिशमधून पण भेटेल आणि मराठीमधून पण भेटेल, दोन्ही लँग्वेजमधून तुम्हाला ही भेटणार आहे. इंग्लिशमधून पण भेटणार आहे आणि मराठीमधून पण भेटणार आहे. त्यामुळे फक्त 99 रुपयामध्ये हे आहे. सोबतच ज्या विद्यार्थ्यांना वाटतं की मला टेस्ट सिरीज पाहिजे आहेत शेवटच्या दिवसामध्ये सोडवण्यासाठी, ठीक आहे, त्याच्यासाठी सुद्धा फक्त मित्रांनो या ठिकाणी टेस्ट सिरीजसुद्धा आपण या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. अंगणवाडी सुपरवायझरचे आहेत, आरोग्यसेवक, त्यानंतर जर आपण बघितलं ग्रामसेवक याच्यासुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहेत, तर याचासुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. जर तुम्हाला वाटलं मला टेस्ट सिरीज प्लस ईबुक पाहिजे आहे तर ते फक्त या ठिकाणी दोन्ही एकत्र घेतल्यानंतर 150 रुपयामध्ये भेटून जाणार आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटते मला मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता, GK हे सर्व सरळ सेवा परीक्षेसाठी पाहिजे आहे तर ते आपले EXAMWADI क्लासेससुद्धा आपण 99 रुपयामध्ये तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये उपलब्ध केलेले आहेत, याचासुद्धा तुम्ही लाभ घेऊ शकता. चला मग आता आपण जास्त वेळ न घालवता लगेच आणि अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला टेस्ट सिरीज पाहिजे असेल, ईबुक पाहिजे असेल PDF स्वरूपामध्ये तरी या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. 7248930176 या नंबरला तुम्हाला संपूर्ण माहिती याबद्दल दिली जाईल. चला सगळेजण आलेले आहेत, एक एक लाईक करा मित्रांनो. ओके, चला काय म्हणतायत सर, एक्झाम कधी होणार आहे? तर सध्या जसं की आता काय म्हणतायत काहीच अपडेट नाही देत कोणीच. आता मित्रांनो अपडेटच नसेल तर अपडेट देण्यात पण काय अर्थ नाही. व्ह्यूज येण्यासाठी उगीचच आरोग्यसेवकची जाहिरात आली, सॉरी आरोग्यसेवकची परीक्षेची दिनांक आली वगैरे वगैरे असे थंबनेल देऊन यूट्यूबला टाकण्यात काहीच अर्थ नाही. जर अपडेट नसेल तर नाही दिलेली बरं आहे. जोपर्यंत अपडेट येत नाही तोपर्यंत तुमचा अभ्यास चालू राहू द्या, परीक्षा होणार आहे. ठीक आहे, अंगणवाडी सुपरवायझरची जी आर्थिक परीक्षा झाली त्या अर्थी ही पण परीक्षा मित्रांनो होईल. मे बी माझा अंदाज तर आहे मार्चमध्ये नक्कीच तुम्हाला काही ना काही अपडेट या ठिकाणी भेटेल. त्यामुळं असं होऊ नये की अचानक परीक्षाचा दिनांक आला आणि तुम्ही गडबडून गेला, असं होऊ नये. त्यामुळं आतापासून अलर्ट राहा. चला बघा, पहिला प्रश्न या ठिकाणी आपण आणि टॉपिक ज्या ठिकाणी आज आपण निवडलेला आहे ग्रॅव्हिटेशन. ग्रॅव्हिटेशनवरचे सगळे प्रश्न या ठिकाणी महत्त्वाचे पाहूया. पहिला प्रश्न या ठिकाणी आपण बघू शकता काय आलेला आहे. दोन्ही भाषेमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे, एक्सप्लेन पण करणार आहे. What is the law of universal gravitation formulated by Sir Isaac Newton? तर पहिला प्रश्न काय म्हणता आहे, सर आयझॅक न्यूटन यांनी तयार केलेला जो वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा नियम काय आहे असं आपल्याला विचारलेला आहे. तर त्याला काय म्हटलं जातं? लॉ ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? तर युनिव्हर्सल जागतिक गुरुत्वाकर्षणचा नियम असं म्हटलं जातं. हा नियम काय सांगतो न्यूटनचा? तर हा नियम असा सांगतो की प्रत्येक बिंदू वस्तुमान, विश्वातील प्रत्येक बिंदू वस्तुमान हे विश्वातील प्रत्येक इतर बिंदू वस्तुमानास अशा शक्तीने, अशा बलाने आकर्षित करते जे त्यांच्या वस्तुमानाच्या गुणाकाराच्या थेट प्रमाणामध्ये असतं, म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. इंग्लिशमध्ये जर बोलायचं झालं तर डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं आणि त्यांच्या केंद्रातील अंतराच्या वर्गाच्या हे कसं असतं, व्यस्त प्रमाणात असतं. ठीक आहे, व्यस्त प्रमाणामध्ये असतं. या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी दिलेलं आहे डायरेक्टली प्रोपोर्शनल आणि इन्व्हर्सली प्रोपोर्शनल असतं, हे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर पहिला महत्त्वाचा नियम सांगितलेला आहे की आयझॅक न्यूटन यांच्या नियमाला काय म्हटलं जातं, तर लॉ ऑफ युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती, हवा किंवा पाणी यांसारख्या द्रव पदार्थाने प्रयुक्त केलेल्या शक्तीला काय म्हटलं जातं जे एखाद्या वस्तूच्या हालचालीला विरोध करते? म्हणजेच या ठिकाणी इंग्लिशमध्ये जर म्हटलं, what is the term of the for the force exerted by fluid such as air or water that opposes the motion of an object moving through it? तर त्याला काय म्हटलं जातं? तर त्याला म्हटलं जातं ड्रॅग फोर्स असं म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? Drag force. Drag force काय करतं? तर हे द्रवद्वारे, म्हणजे द्रव किंवा वायू याद्वारे वापरले जाणारे बल आहे जे एखाद्या वस्तूच्या हालचालीला काय करतं? अपोज करतं. काय करतं? विरोध करतं. या ठिकाणी आपण बघू शकता. तर त्याला काय म्हटलेलं आहे? ड्रॅग फोर्स असं म्हटलं जातं. आता बघा, जरी त्यांनी दिलेलं असेल की दहावीच्या लेवलवरती आहे वगैरे वगैरे, तरी पण प्रश्न मित्रांनो त्यांनी जो टॉपिक निवडलेले आहेत ते टॉपिक साधे सुधे टॉपिक नाहीत, एवढे पण सोपे साधे नाहीत. ग्रॅव्हिटेशन निवडलेलं आहे, पिरियॉडिक क्लासिफिकेशन ऑफ एलिमेंट निवडलेलं आहे, केमिकल रिॲक्शन अँड इक्वेशन, म्हणजे यातून तुम्हाला प्रश्न येणार आहेत. ओके, आणि सगळे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी आपण बघू शकता पेज नंबर सहित मी तुम्हाला दिलेले आहेत, मराठीतून पण दिलेले आहेत या ठिकाणी आणि इंग्लिशमधून पण दिलेले आहेत. त्यामुळे शेवटच्या दिवसामध्ये तांत्रिकचं काही सुद्धा ताण घ्यायची तुम्हाला या ठिकाणी आवश्यकता ठेवलेली नाही. पुढचा प्रश्न बघा आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. पुढचा प्रश्न काय म्हणतो आहे, जर दोन वस्तुमानामधील अंतर दुप्पट असेल तर त्यांच्यातील गुरुत्वाकर्षण शक्तीचं काय प्रमाण असतं किंवा ती गुरुत्वाकर्षण शक्ती कशी बदलते ते सांगितलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी जर बघितलं, if the distances between two masses is doubled, How does the gravitational force between them changes? तर त्यांच्यातील ग्रॅव्हिटेशनल फोर्स कसा बदलतो? तर it becomes 1/4. तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो असतो, गुरुत्वाकर्षण जे शक्ती असते, तर ती कशी होते? 1/4 एवढे होत असते. आणि आपल्याला तर माहितीच आहे, गुरुत्वाकर्षणच्या नियमानुसार, युनिव्हर्सल ग्रॅव्हिटेशन लॉनुसार बल हे अंतराच्या वर्गाच्या कसं असतं? व्यस्त प्रमाणामध्ये असतं. आणि जर अंतर दुप्पट केलं तर बल जे असतं ते 1/4 होतं. किती होतं? 1/4 होतं. तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. खूप महत्त्वाचा या ठिकाणी नियम सांगून गेलेला आहे. ओके, याच्यावरती बऱ्याच परीक्षेमध्ये प्रश्न सुद्धा विचारले गेलेले आहेत. ओके, बघा पुढचा प्रश्न, पृथ्वीवरील त्याच्या वजनाच्या तुलनेत कोणत्या ग्रहावरील वस्तूचे वजन हे जास्त असते असं आपल्याला ठिकाणी सांगितलेलं आहे. कोणत्या ग्रहाचे वजन हे पृथ्वीवरील त्याच्या वजनाच्या तुलनेत कोणत्या ग्रहावरील वस्तूचे वजन हे जास्त असते, म्हणजे कोणत्या ग्रहावर एखाद्या वस्तूचे वजन जास्त होते. म्हणजे तुम्ही या ठिकाणी जर आपण बघितलं तर याचं उत्तर काय मित्रांनो, तर बृहस्पती. म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं तर ज्युपिटर या ग्रहावरती हे आपल्या या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, ज्युपिटर म्हणजेच ज्युपिटरवर काय होतं मित्रांनो, तर हे वजन जे आहे वस्तुमान आणि गुरुत्वीय क्षेत्राच्या सामर्थ्याच्या थेट प्रमाणात म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. आणि ज्युपिटर या ग्रहावरती वस्तुमान पृथ्वीपेक्षा खूप मोठे आहे, ज्यामुळे या ठिकाणी बघू शकता एक मजबूत गुरुत्वाकर्षण खेचते, त्या ठिकाणी ग्रॅव्हिटेशनल फोर्स हा जास्त असतो, त्यामुळे एखाद्या वस्तूचे त्या ठिकाणी वजन जास्त असते. म्हणजे तुम्ही जर या ठिकाणी जर आपण बघितलं तर 70 किलोचं जर भरत असाल तर ज्युपिटरवरती शक्यता आहे की याच्यापेक्षा तुम्ही जास्त तुमचं वेट असू शकतं. ठीक आहे, कारण त्या ठिकाणी ग्रॅव्हिटेशन हे जास्त प्रमाणामध्ये आहे पृथ्वीपेक्षा. पुढं काय म्हणते बघा, जेव्हा एखाद्या वस्तूचे वस्तुमान दुप्पट होते तेव्हा दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण शक्तीचे काय होते असं आपल्याला या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या वस्तूचे वस्तुमान दुप्पट होतं, ठीक आहे, जेव्हा एखाद्या वस्तूचे वस्तुमान दुप्पट होतं म्हणजेच what happens, तेव्हा काय घडेल, जर gravitational force between two object when the mass of one object is double, तर काय होईल मित्रांनो, तर ग्रॅव्हिटेशन फोर्स जो आहे तो कसा होणार आहे, डबल होणार आहे. गुरुत्वाकर्षण शक्ती कशी होणार आहे त्या ठिकाणी दुप्पट होणार आहे. हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. पुन्हा पुन्हा तेच स्पष्टीकरण की बल हे वस्तुमानाच्या उत्पादनाशी थेट प्रमाणामध्ये असतं, म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. आणि जर एक वस्तुमान दुप्पट केलं तर त्याचं बल जे आहे ते कसं होणार आहे, दुप्पट होणार आहे. पुढे बघा, न्यूटनच्या सार्वत्रिक गुरुत्वाकर्षणाच्या नियमामध्ये गुरुत्वाकर्षण स्थिरांक जी जो आहे तर त्याचं SI एकक काय आहे, म्हणजे या ठिकाणी SI unit आपल्याला विचारलेला आहे. What is the SI unit of gravitational constant, त्याला आपण काय म्हणतो, ग्रॅव्हिटेशनल कॉन्स्टंटला जी म्हणतो. In Newton's law of universal gravitation, न्यूटनच्या नियमामध्ये जीचं युनिट काय आहे, तर काय आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता newton metre square per kilogram square. या ठिकाणी आपण बघू शकता न्यूटन मीटर वर्ग प्रति किलोग्रॅम वर्ग, तर हे त्याचं काय आहे मित्रांनो, तर SI unit आहे. ठीक आहे, त्यालाच ह्या जीलाच काय म्हटलं जातं? गुरुत्वाकर्षण स्थिरांक असं म्हटलं जातं, गुरुत्वाकर्षण कॉन्स्टंट असं म्हटलं जातं. आणि हे सुद्धा परीक्षेमध्ये वारंवार आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे. हा, तर तुमच्या या ठिकाणी स्क्रीनवर जो मित्रांनो या ठिकाणी यूट्यूबवरती 3 चिन्ह असतात. ओके, तुम्हाला ज्यावेळेस पाहायचं आहे तर तिथं तुम्हाला तुमची इथं जर आपण बघितलं तर इथं सेटिंगचं चिन्ह असतं. तर या ठिकाणी जर बघितलं तर काय आहे मित्रांनो, तर क्वालिटी वाढवण्याचा ऑप्शन असतो. ठीक आहे, क्वालिटी वाढवण्याचा ऑप्शन असतो. तर तुम्ही क्वालिटी नक्की आपली वाढवू शकता, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित दिसून येईल. ठीक आहे, व्यवस्थित दिसून येणार आहे. ओके, या ठिकाणी तर आपण एक्सलंट कनेक्शन आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर क्वालिटी फक्त तुम्ही काय करायची आहे या ठिकाणी वाढवायची आहे. ठीक आहे, क्वालिटी वाढवा तुमच्या यूट्यूबची, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसून जाईल. चला पुढे जाऊया लगेचच पुढच्या प्रश्नाकडे. जर दोन्ही वस्तूंचे वस्तुमान दुप्पट झाले तर त्यांच्यातील अंतर स्थिर राहिल्यास गुरुत्वाकर्षण बल हे कसे बदलेल ते असं सांगितलेलं आहे. गुरुत्वाकर्षण बल हे कसे बदलेल असं सांगितलेलं आहे. तर काय होतं मित्रांनो, गुरुत्वाकर्षण बल जर दोन वस्तूचे वस्तुमान दुप्पट झालं तर त्यांच्यातील अंतर जर स्थिर राहिलं, आता बघा इथं आपल्याला काय दिलेलं आहे, तर अंतर जर स्थिर राहिलं तर गुरुत्वाकर्षण बल कसे बदलेल, तर कसे होईल गुरुत्वाकर्षण बल, तर चौपट होईल या ठिकाणी सांगितलेलं आहे. ठीक आहे, कसं होईल, 4 पट होईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. म्हणजेच if the mass of both object is doubled while the distance between them is remain constant, how does the gravitational force changes? तर का कसं होणार आहे ग्रॅव्हिटेशनल फोर्स, तर 4 टाइम त्या ठिकाणी होणार आहे. It becomes 4 times, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. ओके, चला पुढे जाऊया लगेचच. हां, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग सगळ्यांना मित्रांनो. दोन वस्तूमधील अंतर जर तिप्पट झालं तर गुरुत्वाकर्षण शक्तीचं काय होईल? तर दोन वस्तूंचं जर अंतर तिप्पट झालं तर गुरुत्वाकर्षण शक्ती काय होतं मित्रांनो, तर 1/9 बनते. म्हणजे त्याच्या या ठिकाणी आपण बघू शकता किती होणार आहे, ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिकम 1/9, म्हणजे त्याच्या 1/9 एवढे होते. ठीक आहे, जर कधी जर या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे जर दोन वस्तूमधील अंतर जर तिप्पट झालं तर त्याचे गुरुत्वाकर्षण कसे होणार आहे, 1/9 होणार आहे. पृथ्वीच्या पृष्ठभागावर सुटण्याचा वेग आपल्याला विचारलेला आहे किती आहे, पृथ्वीच्या पृष्ठभागावर सुटण्याचा वेग म्हणजे या ठिकाणी इंग्लिशमधून जर आपण समजून घेतलं तर काय होतं मित्रांनो, what is the escape velocity. Okay, आपल्याला हे एस्केप व्हेलॉसिटी मित्रांनो सायन्स ज्यांचं झालेलं आहे किंवा दहावीमध्ये जरी आपण बघितलं तरी आपल्याला हे एस्केप व्हेलॉसिटी दिलेली होती. तर escape velocity of earth surface आपल्याला विचारलेलं आहे किती आहे, तर किती आहे, तर 11.2 किलोमीटर पर सेकंद एवढी आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, हां, एस्केप व्हेलॉसिटी 11.2 हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, अप्रॉक्सिमेट या ठिकाणी दिलेलं आहे. पुढे जर आपण एका ठिकाणी बघितलं तर काय होते, कोणत्या शास्त्रज्ञाने, ओके, कोणत्या शास्त्रज्ञाने ब्लॅक होलची संकल्पना मांडली ज्याद्वारे गुरुत्वाकर्षण प्रवेग दर्शवणारा स्पेस टाइमचा प्रदेश इतका मजबूत की त्यातून काही कोणतेही कण किंवा अगदी इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनसुद्धा सुटू शकत नाही, असं ब्लॅक होलची संकल्पना कोणी मांडली असं थोडक्यामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर ब्लॅक होल काय आहे त्याच्याबद्दल थोडक्यामध्ये दिले, परंतु सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या इथं काय डायरेक्ट तर ब्लॅक होलची संकल्पना कोणी मांडली असं आपल्याला दिलेलं आहे. तर ब्लॅक होलची संकल्पना कोणी मांडली मित्रांनो, तर डी कार्ल क्वार्झ चाइल्ड यांनी मांडलेले आहे. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर कार्ल क्वार्झ चाइल्ड असं या ठिकाणी दिलेलं आहे. मराठीत जर त्याचा उच्चार केला तर या ठिकाणी या पद्धतीने उच्चार होत आहे. स्पेलिंग पण आपण या ठिकाणी लक्षात ठेवू शकता. ओके, तर याने काय केलं मित्रांनो, ब्लॅक होल म्हणजे त्याला कृष्ण विवर असं पण मराठीमध्ये म्हटलं जातं. ठीक आहे, कृष्ण विवर, कृष्ण विवर, तर याची संकल्पना मांडलेली आहे. कोणी मांडलेली आहे मित्रांनो, तर डी कार्ल क्वार्झ चाइल्ड यांनी मांडलेली आहे, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. ओके, हां, पुढे जाऊया लगेचच. एका वस्तूचे वस्तुमान जर स्थिर ठेवले तर दुसऱ्या वस्तूचे वस्तुमान तिप्पट झाल्यास गुरुत्वाकर्षण कसे बदलते? आता बघा, एखाद्या वस्तूचे वस्तुमान जर स्थिर ठेवले तर दुसऱ्या वस्तूचे वस्तुमान तिप्पट झालं तर गुरुत्वाकर्षण कसे बदलते, तर ते त्याच्या 3 पट होते किंवा 3 वेळा बदलते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. किती वेळा बदलते मित्रांनो या ठिकाणी, 3 वेळा, 3 times, it becomes 3 times. ठीक आहे, if the mass of one subject, एका सब्जेक्टचं मास जर कॉन्स्टंट ठेवलं, how does the gravitational force changes if the mass of other object is triple. तर दुसऱ्याचं जर ट्रिपल केलं, एकाचं जर स्थिर ठेवलं वस्तुमान, तर गुरुत्वाकर्षण काय होतं त्याचं 3 वेळा, त्याच्या 3 टाइम्स काय होते, बदलते. पुढचा प्रश्न, गुरुत्वाकर्षणामुळे होणाऱ्या प्रवेगाबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? ओके, तर कोणते विधान खरे आहे मित्रांनो, तर गुरुत्वाकर्षण जे आहे तर ते वस्तूच्या वस्तुमानापासून कसं आहे, स्वतंत्र आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे त्याचे वस्तुमान काही जरी असलं, ओके, तरीसुद्धा गुरुत्वाकर्षणाचा आणि त्याचा काही या ठिकाणी डायरेक्ट संबंध नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. It independent of the mass of the object, हे आपण या ठिकाणी बघू शकता. ठीक आहे, तर हे आपण महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. गुरुत्वाकर्षणामुळे होणारा जो प्रवेग आहे पृथ्वीच्या पृष्ठभागाजवळ सर्व वस्तूंसाठी सारखाच असतो. ठीक आहे, त्यामुळे त्याचा पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण शक्तीशी काही डायरेक्टली संबंध येत नाही. त्याचे वस्तुमान काही असो ते अंदाजे 9.8 मीटर पर सेकंद स्क्वेअर एवढंच ग्राह्य धरलं जातं. 9.8 हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. ठीक आहे, 9.8 एवढं ग्राह्य धरलं जातं. ओके, चला पुढे जाऊया लगेचच पुढच्या प्रश्नाकडे. आपल्या सूर्यमालेतील कोणता ग्रह सर्वात मजबूत गुरुत्वाकर्षण शक्ती अनुभवतो? तर मगाशी झाला आपण ज्युपिटर. पुढचा प्रश्न, दोन वस्तूमधील अंतर 2च्या घटकाने वाढवल्यास गुरुत्वाकर्षण शक्ती कोणत्या घटकाने कमी होईल? ओके, जर या ठिकाणी दोन वस्तूमधील अंतर जर 2च्या घटकाने 2च्या पटीने जर वाढवलं तर गुरुत्वाकर्षण शक्ती कोणत्या पटीने कमी होईल? तर 1/4, ऑप्शन क्रमांक 4 याचं बरोबर उत्तर आहे. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. इथं आपण या ठिकाणी बघू शकता, If the distance between two object increased by factor of 2, okay, by what factor does gravitational force decreases? तर कितीने डिक्रीज होईल मित्रांनो? 1/4ने डिक्रीज होईल. ऑप्शन डी याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न, what is the gravitational force between two object if their masses are doubled and distance between them is also doubled? म्हणजेच या ठिकाणी काय म्हटलेलं आहे मित्रांनो, जर दोन वस्तूचे वस्तुमान दुप्पट केले आणि त्यांच्यातील अंतर देखील दुप्पट केले तर त्यांच्यामधील गुरुत्वाकर्षण शक्ती किती असेल हे आपल्याला विचारलेलं आहे. त्यांच्यातील गुरुत्वाकर्षण शक्ती किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे. तर किती असेल मित्रांनो? तर ती तशीच राहते. ठीक आहे, कारण या ठिकाणी जर आपण बघितलं वस्तुमान आणि अंतर हे दोन्ही जर दुप्पट केले असेल तर गुरुत्वाकर्षण शक्ती समान राहते, कारण वस्तुमान दुप्पट करण्याचा परिणाम भाजकातील अंतर दुप्पट करून तो काय केला जातो, ऑफसेट केला जातो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न, गुरुत्वाकर्षण संभाव्य ऊर्जेबद्दल खालीलपैकी कोणते विधान खरे आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. तर गुरुत्वाकर्षण याच्याबद्दल जर आपण बघितलं तर ते कसं आहे, सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते, हे आपण या ठिकाणी बघू शकता. म्हणजे पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकते असं या ठिकाणी दिलेलं आहे. It can be positive or negative. Which one of the following statement is true about gravitational potential energy? Gravitational potential energy कशी असू शकते? तर ती पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह दोन्ही पण असू शकते. It can be म्हटलेलं आहे. ओके, चला पुढे जाऊया लगेचच मग पुढच्या प्रश्नाकडे. काय म्हणते बघा, गुरुत्वाकर्षण संभाव्य ऊर्जेबाबत खालीलपैकी कोणते विधान खरे आहे? ठीक आहे, कोणते विधान खरे आहे? तर आताच आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो, जसं की इथं जर आपण प्रश्न पाहिला, what is the shape of, sorry किती नंबरचा या ठिकाणी, 16 नंबरचा आपण या ठिकाणी बघितलेला आहे. तर it positive किंवा निगेटिव्ह आताच आपण बघितलं तर ते सकारात्मक किंवा नकारात्मक असू शकते. पुढचा प्रश्न, गुरुत्वाकर्षणच्या प्रभावाखाली खालील प्रक्षेपणाने पुढे जाणाऱ्या मार्गाचा आकार काय असतो? तर आपल्याला त्याचा शेप विचारलेला आहे. जसे की या ठिकाणी जर बघितलं, what is the shape of the path followed by projectile under the influence of gravity? तर ते शेप आपल्याला विचारलेला आहे. तर तो शेप कसा असतो, पॅराबोला टाईप असतो. कसा असतो, पॅराबोला टाईप असतो. हे सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकता. ओके, म्हणजेच गुरुत्वाकर्षणाच्या प्रभावाखाली प्रक्षेपणाचा मार्ग कसा असतो, पॅराबोला असतो. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न, दोन वस्तूमधील अंतर निम्मे असल्यास त्यांच्यातील गुरुत्वाकर्षण बल कसे बदलते असं आपल्याला विचारलेलं आहे. दोन वस्तूमधील अंतर जर निम्मे असेल तर ते गुरुत्वाकर्षण बल त्यांच्या कसं असतं मित्रांनो, 4 पट असतं. कारण बल हे नेहमी कसं असतं, अंतराच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असतं. म्हणजे जर अंतर निम्मे असेल तर बल किती असेल मित्रांनो, तर त्याच्या वर्गाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असतं. ठीक आहे, वर्गाच्या, ओके, त्याच्या वर्गाच्या, म्हणजे जर अंतर निम्मे असेल तर त्याच्या वर्गाच्या, ओके, वर्गाच्या कसं असतं मित्रांनो, तर वर्गाच्या व्यस्त प्रमाणामध्ये असतं. वर्गाच्या व्यस्त प्रमाण जर केलं तर किती होतंय, तर या ठिकाणी जर बघितलं 1/4 येतंय आणि त्याचं जर व्यस्त प्रमाण केलं तर किती होतंय मित्रांनो, तर त्याच्या 4 पट होतंय. किती पट होतंय, 4 पट होतंय.
ठीक आहे, चला पुढे जाऊया. वस्तुमान आणि वजन यांच्यात काय संबंध आहे? वजन आणि वस्तुमान यांच्यामध्ये काय संबंध आहे असं आपल्याला या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. तर वजन वस्तुमानाचे हे काय असं असतं मित्रांनो, डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. कसं असतं? डायरेक्टली प्रोपोर्शनल असतं. म्हणजेच what is the relationship between mass and weight असं जर आपण म्हटलं, वजन आणि वस्तुमान, तर काय आहे मित्रांनो, weight is directly proportional to mass, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, weight is directly proportional to mass. चला पुढच्या प्रश्नाकडे थोडंसं फास्ट घेतो जेणेकरून कमी वेळेमध्ये आपले जास्तीत जास्त प्रश्न होतील. कोणता घटक दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण शक्तीवर परिणाम करत नाही? ओके, खालीलपैकी कोणता घटक वस्तूमधील गुरुत्वाकर्षण शक्तीवर परिणाम करत नाही? मग या ठिकाणी बघा, ऑब्जेक्टचा वेग हा या ठिकाणी गुरुत्वाकर्षण शक्तीवर परिणाम करत नाही. म्हणजेच या ठिकाणी जर आपण बघितलं, which factor does not affect the gravitational force between two object, तर काय आहे, व्हेलॉसिटी ऑफ ऑब्जेक्ट 1 हा ग्रॅव्हिटेशनल फोर्स, म्हणजे जर दोन ऑब्जेक्ट असतील तर त्यातला पहिल्या ऑब्जेक्टचे व्हेलॉसिटी काय करत नाही मित्रांनो, गुरुत्वाकर्षण शक्तीवरती काहीसुद्धा परिणाम करत नाही. ओके, म्हणून या ठिकाणी जर आपण बघितलं तर ऑप्शन क्रमांक 4 याचं बरोबर उत्तर आहे, ऑप्शन क्रमांक 4. पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षणामुळे 5 किलो वजनाच्या वस्तूने अनुभवलेले बल काय असेल ते आपल्याला विचारलेलं आहे. ओके, आणि या ठिकाणी गणित थोडक्यामध्ये दिले मित्रांनो, तर आपल्याला गुरुत्वीय प्रवेग जो आहे तो 9.8 घ्या असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. किती? 9.8. तर काय होणार आहे हे जर आपण बघितलं तर ग्रॅव्हिटेशनल फोर्स बिकम 1/6 होणार आहे. किती? 1/6 या ठिकाणी होणार आहे, हे आपण या ठिकाणी बघू शकता. चला पुढचा प्रश्न. आणि हे जे आहे आपण तुम्हाला जे GKचं Ebook दिलेलं आहे मित्रांनो, त्यामध्ये हे सर्व ग्रॅव्हिटेशनलवरचे जे काही गणित आहे ते सुद्धा तुम्हाला सोडवून दिलेले आहे. स्टेप बाय स्टेप सगळे गणित सुद्धा इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट या ठिकाणी सोडवून दिलेले आहे. ज्यांनी आरोग्य विभागाचं GK घेतलेलं आहे त्या GKमध्ये तुम्हाला 360 GK 360मध्ये तुम्हाला हे सर्व दिलेलं आहे. ते फक्त 99मध्ये आपण उपलब्ध केलेलं आहे, घेऊ शकता. सोबतच टेस्ट सिरीजसुद्धा फक्त 96मध्ये आपण उपलब्ध केलेले आहेत मित्रांनो. आणि दोन्ही जर एकत्र घ्यायचं असेल तर फक्त 150मध्ये तुम्हाला हे भेटून जाणार आहे. ओके, चला मग एखाद्या वस्तूचे वस्तुमान जर 80 किलोग्रॅम असेल तर पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण क्षेत्रातून बाहेर पडण्यासाठी किमान किती वेग असणे आवश्यक आहे या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर किती मित्रांनो, तर हे सुद्धा तुम्हाला डिटेलमध्ये तुम्हाला सोडून दिलेलं आहे. तर किती 88 मीटर पर सेकंद एवढं या ठिकाणी पाहिजे आहे, हे सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती काय म्हणतंय, what is the significant of the Lagrange point in gravitational dynamic. जसं की या ठिकाणी जर आपण मराठीतून हा प्रश्न पाहिला तर काय दिलेला आहे पहा, 1 मिनिट, तर थोडेसे वर खाली पॉईंट या ठिकाणी झालेला आहे.
ओके, तर हा रिपीट झालेला आहे प्रश्न. Yes, what is the minimum velocity an object must have to escape earth gravitational field if its mass is 80 kg? आता हे तुम्हाला एकदम म्हणजे आपण जसं की याची काठिण्य पातळी जी आहे ते हाय लेवल, अगदी बेसिक लेवल आणि मॉडरेट लेवल, तिन्ही लेवलच्या तुम्हाला दिलेल्या आहे. ठीक आहे, तिन्ही लेवलच्या. त्यामुळे ही गणितं शक्यतो तुम्ही लास्टला करा. ठीक आहे, अगोदर जी यातली थिअरी आहे ती थिअरी करा. ही गणितंसुद्धा तुम्हाला आपल्या GK 360मध्ये स्टेप बाय स्टेप सोडवून दिलेले आहेत. ओके आहेत. मग हे जर आपण सोडवलं फॉर्म्युला वापरून, फॉर्म्युला सर्व या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे, तर 88 मीटर पर सेकंद. कारण एक एक जर आपण गणित सोडवायचं म्हणलं तर त्याला 5-6 मिनटं तर सहज जातील. आता फक्त आपण फास्ट तत्वावरती घेत आहे. What happens to the gravitational force between two object if the mass of one object is double and distance is half? जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय सांगितलेलं आहे, एखाद्या वस्तूचे वस्तुमान जर दुप्पट करून अंतर निम्मे केले तर दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण शक्ती काय होईल? ओके, तर काय होईल मित्रांनो, तर ते 4 पट होणार आहे. कारण आपल्याला नियम काय सांगतो, तर वस्तुमान जर दुप्पट केलं आणि अंतर जर अर्धे केले तर गुरुत्वाकर्षण बल काय होईल, 4 पटीने अधिक मजबूत होतं. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी याचं बरोबर उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती. <coughs> कोणता घटक दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण शक्तीची ताकद ठरवतो? तर दोन वस्तूंमधील गुरुत्वाकर्षण शक्ती कोण ठरवतो मित्रांनो, तर वस्तुमान आणि अंतर. त्यामध्ये वस्तुमान किती आहे, अंतर. कारण गुरुत्वाकर्षणच्या फॉर्म्युलामध्ये सुद्धा आपण बघितलं हे दोन घटक मित्रांनो खूप मेजर आहे. ठीक आहे, वस्तुमान आणि अंतर. म्हणजे दोन वस्तूमधील गुरुत्वाकर्षण शक्ती वस्तूंचे वस्तुमान आणि त्यांच्या केंद्रामधील अंतरावरती काय असतं, डिपेंड असतं. हे आपण या ठिकाणी पाहू शकता. ठीक आहे, म्हणजेच which factor determine the strength of gravitation force between two object, तर मास अँड डिस्टन्स. ठीक आहे, मास अँड डिस्टन्स. ऑप्शन क्रमांक डी याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवरती आलेला आहे. गुरुत्वाकर्षण क्षेत्रात एखाद्या वस्तूची संभाव्य ऊर्जा, त्याला you denote करतात, आणि गतिज ऊर्जा के यांच्यामध्ये काय संबंध आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, तर काय संबंध आहे मित्रांनो, तर हे डायरेक्टली इक्वल असतात. ओके, दोन्ही पण काय असतात, एकमेकांच्या समान असतात. आपण या ठिकाणी बघू शकता गुरुत्वाकर्षण क्षेत्रात वस्तूची एकूण यांत्रिक ऊर्जा संरक्षित केली जाते. वस्तू जसजशी हलते तसतशी संभाव्य ऊर्जा गतिज ऊर्जेत रूपांतरित होते किंवा त्याच्या उलट होते. गतिज ऊर्जेचे स्थितिज ऊर्जेमध्ये, यांत्रिक ऊर्जेमध्ये रूपांतर होते. म्हणजेच in gravitational field what is the relationship between potential energy and kinetic energy. ठीक आहे, पोटेन्शियल एनर्जी आणि कायनेटिक एनर्जी याचं रिलेशन आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकता ऑप्शन क्रमांक 1 याचं बरोबर उत्तर आहे. ठीक आहे, याचं बरोबर उत्तर आहे. आणि या ठिकाणी के काय आहे मित्रांनो, कायनेटिक एनर्जी दर्शवलेलं आहे आणि यूने पोटेन्शियल एनर्जी दर्शवलेलं आहे. ओके, तर ह्या अशा पद्धतीने मित्रांनो हे प्रश्न तुम्हाला सर्व काही मी या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, आणि सर्व टॉपिकवरती दिलेले आहेत, सर्व टॉपिकवरती मराठीमध्ये पण दिलेले आहेत, इंग्लिशमध्ये पण दिलेलं आहे. ओके, असं अधूनमधून आरोग्य सेविकाचं सुद्धा घेऊया, काय ताण घेऊ नका. बरेच विद्यार्थी म्हणतात आरोग्य सेविकाचं घ्या, आरोग्य सेविकाचं सुद्धा आपण घेऊया. ठीक आहे, परीक्षा कधी होईल मित्रांनो हे अजून तरी कोणाला माहिती नाही. ठीक आहे, परीक्षा कधी होईल ते एक्झाम अजून फिक्स नाही, त्यामुळे ते सांगण्यामध्ये काही उगीच इंटरेस्ट नाही. आरोग्य सेविका नक्कीच ते सुद्धा आपण घेऊया हळूहळू. ओके, चला तर आज इथंच थांबूया मित्रांनो. अजून बाकीचे पण आपण तयारी करत आहोत, ज्यांना पोलीस भरतीची पाहिजे आहे, ज्यांना कारागृह विभाग असेल, ओके, हां GMC भरती असेल नागपूर धुळे, त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे मित्रांनो स्टडी मटेरियल अवेलेबल होत आहे. ओके, शेवटच्या दिवसामध्ये तर एकदम टू the point तुम्हाला दिलेला आहे. तर हे प्रश्नसंच नक्की वाचू शकता, फक्त 99 रुपयामध्ये तुम्हाला हे उपलब्ध केलेलं आहे. ठीक आहे, आरोग्यसेवक पुरुषासाठी मराठीतून असेल किंवा इंग्लिशमधून दोन्ही पण तुम्हाला 99 रुपयामध्ये दोन्ही भेटून जाईल, एकाच किमतीमध्ये दोन्ही भेटून जाईल. आणि टेस्ट सिरीज 96 रुपयामध्ये ऑनलाईन टेस्ट तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. आणि जर दोन्ही एकत्र घेतले तर तुम्हाला काय होईल मित्रांनो, 150 रुपयामध्ये या ठिकाणी भेटून जाणार आहे. तर नक्की तुम्ही याचा काय करू शकता, लाभ घेऊ शकता. ओके, चला तर आज आपण याच ठिकाणी थांबूया. आणि अधिक माहितीसाठी या नंबरला तुम्ही काय करू शकता मित्रांनो, व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. धन्यवाद. ठीक आहे.